Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आई चौंडेश्वरीची मूर्ती साहेबांना द्यायचे. सकल मराठा समाज मूर्ती पुढे. सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी आई चौंडेश्वरीचा आशीर्वाद मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शिरावरती कायमस्वरूपी राहावा. मनोजदादा पाटील त्यांच्या संघर्षाला यश यावं. आई चौंडेश्वरीच्या पदस्पर्शानं पतित पावन असलेल्या प्रभू रामचंद्राच्या या अष्टलिंगाच्या भूमीमध्ये आष्टानगरीचं आराध्य दैवत आई चौंडेश्वरीची प्रतिमा मनोजदादा पाटील यांना या ठिकाणी भेट स्वरूपात देण्यात येत आहे. त्यांनी सकल आष्टानगरीच्या वतीने तो सन्मान स्वीकारावा अशी मनोजदादांना विनंती. मनोजदादा मराठा मराठा. चला, गाड्या जाणार आहेत, कृपया या तरुणाईला विनंती आहे, आपण गाडी सोडून उतर जाईल. मोबाईल मोबाईल खाली घ्या, त्यांचे हात दिसू दे सगळ्यांना. दादा दादा मराठवाड्यातील बुलंदीत मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन आष्टानगरीमध्ये झालेलं आहे. त्यांचं सकल मराठा समाजाच्या वतीनं हार्दिक. जरांगे पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मराठा संघर्ष होतो सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब, वाहतुकीला अडचण होणार नाही याची नोंद घ्या. वाहतुकीला गाड्या गाड्या पुढे येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, मागे पांढरे गाड्या दे मागे सरका, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, जाऊ दे पुढं. एक मराठा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मराठा संघर्ष होता सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या या ठिकाणी शुभागमन होते. चला, मराठा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन. या माणसं जागा जागा ठिकाणी ठेवा, जागा ठिकाणी ठेवा, इथं सत्कार करू नका, इथं सत्कार करू नका.
म्हैशा स्वतः सेल्फी काढायला लागलाय.
चला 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 चला, एक मराठा लाख. चला, मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन. जागा रिकामी करा, जागा रिकामी करा. चला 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 चला, पुढे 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 पुढे. फुलांचा वर्षाव या ठिकाणी होणार आहे. जेसीबी जवळ फुलांचा वर्षाव होणार आहे. सर्वांनी पुढे या. गाड्या उद्या, गाड्या उद्या, गाड्या पुढे येऊ दे, गाड्या पुढे येऊ दे, गाड्या उद्या, गाड्या उद्या, पुढे येऊ दे, गाड्या पुढे येऊ दे.
हे युट्यूबला असतोय बघा.
आपलं सर्वांनी विनंती आहे, इथली जागा रिकामी ठेवा, इथली जागा रिकामी ठेवा.
उद्धव ठाकरे. हा.
गाड्या येऊ दे, गाड्या जाऊ देत पुढे, गाड्या जाऊ देत मागं, मागं सरका, मागं सरका.
या.
गाड्या गाड्या येऊ देत पुढं. चला, इथली जागा रिकामी करा. बाहेर मागं सरका, बाहेर मागं सरका, मागं सरका, मागं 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 सरका.
मागे सरका. सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांच्या या ठिकाणी शुभागमन होते. गोंधळ गडबड कुणी करू नका असण्याची विनंती आहे. ए, थांब ए, थांब, अजून येऊ दे. थांब थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
अवघड आहे. चेंगरा चेंगरीत हाल किती होईल.
गाड्या पुढे येऊ दे, गाड्या गाड्या पुढे येऊ दे,
त्याचा घासा बसला.
गाड्या गाड्या पुढे येऊ दे. फुलांचा वर्षाव समोर आहे, गाड्या पुढे येऊ दे. गाड्यांना सोडा, गाड्यांना वाट द्या. गाड्या. सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांच्या.